नमस्कार. चहा गरम झाल्यावर वाफेसारखी हवेत विरणारी माणसं आपल्यासोबत नसावीत. माणसं असावीत तर कपासारखी, जी चटका सहन करूनही आपली साथ न सोडणारी. माणसाला जिंकायचं ते केवळ आपुलकीनं, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस साथ देणार नाही, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही आपल्याला एकटे पडू देणार नाही. बदला घेण्याचा विचार केल्यामुळं द्वेष आणि कलह वाढतो, तर बदल घडविण्याचा विचार केल्यामुळं सद्भावना वाढते आणि माणुसकीचे सुंदर नाते निर्माण होते. माणसाने समोर बघायचं की मागे बघायचं ह्यावर पुष्कळसं सुखदुःख अवलंबून असतं. जीवनात आपल्या हातातून सुटून गेलेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा समोरून आलेल्या गोष्टी स्वीकारत गेलं की आयुष्य सोपं होत जातं. संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे, ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे, डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे आणि स्पर्श सांगून जातात मनात काय आहे. वेळ दाखवून देते जग कसे आहे. संयम आणि माफ करण्याची ताकद मनुष्यामध्ये असली की तो यशस्वी होतोच. उदंड प्रेम करावं आणि दुसऱ्यावर प्रचंड विश्वास ठेवावा. चांगुलपणानं वागण्याबाबत स्पर्धा त्या मानाने कमीच असते, त्यामुळे त्या मार्गाने जरूर जावं. ज्यांना आपण आपलं मानतो त्या माणसांवर उदंड प्रेम करावं आणि त्यांच्यावर प्रचंड विश्वास ठेवावा. चांगुलपणानं वागण्याबाबत स्पर्धा त्या मानानं कमीच असते, त्यामुळं त्या मार्गाने जरूर जावं. कष्ट आठवल्यावर मिळालेल्या सुखाची गोडी अधिक वाढते. निष्ठावंत लोकांचे शरीर हे नेहमी कष्टापुढेच झुकते, भ्रष्टापुढे नाही. माणसाचे मोठेपण हे त्याच्या वयावर नव्हे तर त्याच्या विचारांवर आणि कर्तृत्वावर अवलंबून असते. धन्यवाद.